हा फ्रीज ना माझ्या लग्नातला आलेले आहेत. या मशीनची स्टोरी खूप छान आहे. तर नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग थोडासा वेगळा असणार आहे, कारण की म्हणजे प्रत्येक गृहिणीच्या मनामधला म्हणजे कसा राहते की प्रत्येक गृहिणी सर्वात जास्तीत जास्त त्यांचा वेळ हा किचनमध्ये घालवत असतात. तसंच माझं सुद्धा आहे, मी सुद्धा सर्वात जास्त माझा वेळ हा माझा किचनमध्येच जातो. तर आज मी तुम्हाला माझ्या किचनची टूर देणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला मी आता तुम्हाला किचन माझं दाखवते. आणि हां, हे आणखी एक सांगते की मी दाखवते तुम्हाला, तर मी क्वार्टरमध्ये राहते, गव्हर्नमेंट क्वार्टरमध्ये. तर प्रत्येक क्वार्टर हे वेगवेगळं असतं, कुठले मोठे असतात कुठले छोटे असतात. तर मी आता 10-12 वर्ष झालं मी क्वार्टरमध्येच राहते, पण वेगवेगळ्या. तर आणि इतके वर्ष जे राहिले ना त्यापैकी सर्वात छान जे क्वार्टर आहे ते आता सध्या मी जे राहते तेच आहे. आणि इथलंच किचन वगैरे पण खूप छान आहे, तर म्हणजे मोठं सुद्धा आहे. तर चला मी तुम्हाला माझ्या किचनची टूर देते. तर मंडळी, सुरुवातीला किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर इथं मी ठेवलेला आहे फ्रीज. आणि हा फ्रीज ना माझ्या लग्नातला आहे आणि मला माझ्या मावशींनी दिलेला होता. तर यावर असं नाव पण लिहिलेलं होतं, कारण की त्या काळात असं लिहत पण होते. तर हे बरोबर लिहिलं होतं. आता काही काही मोडलंय. श्रावणी लहान असताना तिला खूप आवडायचे स्टिकर असे काढायचे, तर हे तिनं काही काही काढलंय. तर हे माझ्या लग्नातलं फ्रीज आहे आणि आत्ता पण जशाच तसं आहे, एकदम छान, एकदम व्यवस्थित. आणि इथं मी ठेवली आहे श्रावणीची टिफिन बॅग वरती. आणि ह्या ज्या तुम्हाला हे जे असे छान पॉट दिसत आहेत काचेचे, तर हे ना यांना ऑफिसमधून मिळालेले आहेत यावर्षी दिवाळीच्या वेळेस गिफ्ट. तर मी हे वरती ठेवलेत, त्याचं कारण असं आहे की आमच्या घरी ड्रायफ्रुट्स वगैरे या गोष्टी समोर दिसलं, त्याच नाही कुठलेही फळं सुद्धा समोर दिसले तर ते एखाद्या वेळेला खातील, नाही तर पटकन खातच नाहीत. म्हणून त्यांना दिसण्यासाठी हे एकदम वरती ठेवलेत मी, की दिसले तर खावेत या सगळ्यांनी, म्हणून हे इथं ठेवलेत. आणि इथं मी लगेच औषध म्हणजे मेडिसिन वगैरे ठेवलेले आहेत ज्या नेहमी लागतात आणि जवळ समोर दिसतात, त्यामुळे मी तिथं ठेवलेले आहेत. इथं मी लगेचच चम्मचचा स्टँड ठेवलाय, म्हणजे लगेच घेता येईल असा. प्रत्येक गोष्टी अशा ठेवल्यात की पटकन दिसाव्यात, कुणालाही दिसाव्यात आणि मेन श्रावणीनं त्या लगेच तिला घेता याव्यात, तिच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर ते झालं की इथं मी लगेच हा आहे रॅक स्टीलचा, तर हा पण माझ्या लग्नातलाच आहे. आणि बऱ्याच गोष्टी जे भांडे वगैरे जे आहेत ना, तर मी माझ्या त्याच वेळेचे आहेत. कुठले जर नंतर लागले तर मी वेळेनुसार मग विकत घेतलेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही. हा, फक्त हे कुकर वगैरे जे आहेत ते मी आता 1 वर्ष झालं जवळपास मागवलेलं आहे, नाहीतर बाकीचे तरी भांडे माझ्या अगोदरचेच आहेत. आणि सर्वात खाली बघू शकता तुम्ही, मस्त मातीचे भांडी पण आहेत. तर त्यामध्ये आम्ही खिचडी, जास्तीत जास्त खिचडी वगैरे या गोष्टी बनवत असतो. आणि कढई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अशा मी ठेवलेल्या आहेत, प्लेट्स वगैरे सर्व काही. तर सर्वात वरती इथं मी मसाल्याचा डबा वगैरे ठेवलेला आहे, इडली पात्र, पाण्याचा जग आणि मिक्सर, म्हणजे या गोष्टी मी वरती ठेवलेल्या आहेत. कारण की इथं खाली कसं कंपार्टमेंट नाही आहेत, चारच आहेत, तर त्यामुळे जास्तीत जास्त तिथं काही आणि इथं काही असेच मला ठेवावं लागणार होते. आणि हा रॅक सुद्धा ना मी येत असताना सोबत आणलेला नव्हता, नंतर मी हा ट्रॅव्हल्स मधून मागवून घेतलेला आहे रॅक, कारण की अगोदरच्या क्वार्टरमध्ये मला काही गरज पडत नव्हती, पण इथं आल्याच्या नंतर मला याची गरज पडायला लागली. तर हा मी नंतर रॅक मागवून घेतलेला आहे घरून. तर ते झालं की इथं मी लगेच कांदा, बटाटा, लसूण आणि वरती फ्रुट्स पण ठेवते, तर हे ठेवून घेतलेलं आहे. आणि लगेचच त्याच्या बाजूला इथं मी माझे देव ठेवलेले आहेत. तर बघू शकता किती सुंदर, म्हणजे घरामध्ये ज्यावेळेला आपण पूजा वगैरे करत असतो त्यावेळेला वातावरण एकदम प्रसन्न होतं घरातलं. आणि बाजूलाच जे काही देवाचे साहित्य राहतात, कुठले पुस्तकं वगैरे असतात किंवा एक्स्ट्रा आपण दिवा, माचीस वगैरे या ज्या गोष्टी असतात तर त्या मी त्यामध्ये ठेवलेल्या आहेत एक्स्ट्राच्या वस्तू. तर असं आहे माझं सुंदर असं देवघर. आणि इथं आहे ज्ञानेश्वरी, जे की यांनी आणली, यांना खूप अशा गोष्टी घ्यायला वगैरे खूप आवडतात. आणि मग ज्ञानेश्वरी आहे आणि बाकीचे पण काही देवाचे पुस्तकं आहेत, तर ते हे सर्व मी इथं ठेवलेले आहेत. बरंच म्हणजे बऱ्याच गोष्टी नाही समजत मला, तर मी हे पश्चिमेकडे तोंड करून ठेवलेलं आहे देवघर. तर ते पूर्वेला, मला वाटते दक्षिणेला तर नाही चालत, पण तुम्ही मला नक्की सांगा तर ते उत्तरेला वगैरे तोंड करून ठेवायला चालतंय का, कारण की जागेची ऍडजस्टमेंट हे मी किचन ओट्यावरच ठेवलंय, कारण की खालून तर जागा पूर्ण पॅक झालेली आहे, त्यामुळे मग मी हे किचन ओट्यावर ठेवलंय. आणि देवघर मी घेतलेलं नाही त्याचं सुद्धा कारण तुम्हाला सांगते. मी ना आमची सारखी शिफ्टिंग होत असते, तर आम्हाला क्वार्टर खूप छोटे छोटे भेटतात, त्यामुळं म्हणजे असं वाटतं की मोजकं सामान असायला पाहिजे, कमीत कमी साहित्य असायला पाहिजे, म्हणजे आपल्या छोट्या क्वार्टरमध्ये सुद्धा ते ऍडजस्ट होईल. त्यानुसार प्रत्येक गोष्टीचा विचार करून मी देवघर सुद्धा घेतलेलं नाही की कमीत कमी जागेमध्ये ते बसावं यासाठी. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि ते झालं की इथं लगेच मी तेलाची किटली वगैरे ठेवलेली आहे. हे पोळ्यांना लावायला सुद्धा तेल ठेवलंय, दूध आत्ताच आलेलं होतं त्यामुळं ते मी गरम करून ठेवलंय.
आणि हा गॅस ना, तुम्हाला या गॅसबद्दल सांगते. आजकाल आजकाल आपण किती नवीन नवीन गॅस घेतो आणि ते किती लवकर खराब सुद्धा होतात. पण हा जो गॅस आहे ना, हा यांनी घेतलेला आहे आणि जवळपास 13 वर्ष झाले या गॅसला, हो ना? तर या गॅसला 13 वर्ष झाले आणि हा जशाच तसा आहे. फक्त आम्ही सर्व्हिसिंग वगैरे करून घेत असतो अधूनमधून, पाईप वगैरे चेंज करून. तर या गोष्टी करून घेते मी. आणि नंतर इकडं मी हे आज मला तूप करायचं आहे या भांड्यामध्ये, त्यामुळे साय आहे. यामध्ये पोळी, भाजी, पाणी वगैरे काढून ठेवले आणि इथं अशा प्रकारे मस्त जार ठेवलेला आहे पाण्याचा. तर तुम्हाला मी आता या खालच्या वस्तू दाखवते. तर इथं बघू शकता, मी इथं पूर्ण कंटेनर्स जे आहेत ते पूर्ण ठेवलेले आहेत. तर त्या कंटेनर्समध्ये पूर्ण कडधान्य, शेंगदाणे वगैरे ह्या अशा सगळ्या चहापत्ती वगैरे सगळं या गोष्टी मी इथं अशा ठेवलेल्या आहेत. आणि या बाजूला सुद्धा मी पूर्ण स्टीलचे डबे सगळे काही ठेवलेले आहेत. यामध्ये सुद्धा सर्व काही साहित्य भरून ठेवलेलं आहे. आणि खाली सुद्धा दोन्ही बाजूला तीन तीन मोठे स्टीलचे डबे आहेत, ते ठेवलेत. इथं आहे दगडी खलबत्ता हा, तर हा पण ठेवलेला आहे मी इथं. आणि या बाजूला जे आपलं पोळ्यांचं मोठं ताट राहते ते आहे, तेलाचा डब्बा आहे आणि पाठीमागं स्टीलची टाकी आहे. तर अशा प्रकारे आहे माझं छोटंसं किचन. आणि इथं मी बाजूला लगेच डस्टबिन पण ठेवलेली आहे आणि त्या साईडला जे आपल्याला लिक्विड वगैरे लागतात मशीनचे ते सुद्धा ठेवलेले आहेत किचन ओट्याखाली. आणि ही इथं ठेवली आहे मी मशीन माझी. या मशीनची स्टोरी खूप छान आहे. नंतर कधी पण एखाद्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेन या मशीनची स्टोरी. ॲक्च्युली हे मला सरप्राईज गिफ्ट मिळालेलं आहे, तर मी नंतर नक्की कधीतरी सांगेन. तर ही मशीन मी इथं ठेवली आहे याचं कारण असं आहे की बाथरूममध्ये ती खूप खराब होते बाथरूममध्ये आणि इथून आउटलेट जे आहे दोन्ही म्हणजे सोपं आहे मला. बाहेर इथं डोअर आहे तर इथून मला आउटलेट याचं काढता येतं, त्यामुळं मग ही मशीन मी इथं लावलेली आहे. तर असं आहे माझं छोटंसं म्हणजे छान असं सुंदरसं किचन. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.